सध्या पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. मात्र विदर्भात सध्या तरी मान्सून पाहिजे तसा सक्रिय झाला नसल्याने शेतकऱ्यांनी पेरणी करू नये. 100 मिलीमीटर पाऊस झाल्यानंतर शेतकऱ्यांनी पेरणी करावी, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. पश्चिम महाराष्ट्रात मुसळधार पाऊस सुरू आहे. मात्र विदर्भात सध्या तरी मान्सून वीक आहे. या अंदाजावर अनेकांनी पेरणी केल्या. पेरणी केलेल्या एकूण क्षेत्रापैकी निम्म्या क्षेत्रात ओलिताची व्यवस्था नाही. अशा 3000 हेक्टरवर पेरणी उलटण्याचा धोका आहे. तर दुसरीकडे 100 मिलीमीटर पाऊस बरसल्यानंतरच पेरणी करण्याचे आवाहन हवामान विभागासह जिल्हा प्रशासनाने केले आहे. यवतमाळ जिल्ह्यात गतवर्षी पावसाने लवकर हजेरी लावली होती. मान्सूनपूर्व पाऊसही मोठ्या प्रमाणात बरसला होता. यावर्षी मे महिन्यात मान्सूनपूर्व पाऊस बरसला नाही. सध्या काही भागात वीक मान्सून सक्रिय होत आहे. यामुळे कुठे पाऊस पडतो तर कुठे पडत नाही अशी स्थिती आहे. काही भागात पाऊस बरसल्यानंतर शेतकऱ्यांनी अपुऱ्या पावसावरच टोबणीची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू केली आहे. पेरणी अथवा टोबणी करण्यासाठी किमान 100 मिलीमीटर पावसाची आवश्यकता असते, तरच जमीन शांत होऊन उष्णता कमी होईल. अशा जमिनीतच पेरणी करता येते. मात्र जिल्ह्यात सरासरी 33 मिलीमीटर पाऊस कोसळला आहे. याच पावसाच्या आधारावर शेतकऱ्यांनी पेरणी आणि टोबणी केली. पुढील 4 ते 5 दिवस पावसाचा गॅप आहे. 18 जूननंतर पावसाची शक्यता वर्तविली जात आहे. तोपर्यंत शेतकऱ्यांना पावसासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. ओलिताची व्यवस्था असणारे शेतकरी बियाणे पेरण्यासाठी व्यवस्था करू शकतील, मात्र पूर्ण कोरडवाहू क्षेत्रात अडचणी आहे. संपूर्ण जिल्ह्यात 6009 हेक्टरवर पेरण्या झाल्या आहेत. यात कापसाचे क्षेत्र सर्वाधिक आहे. अर्ध्या अधिक क्षेत्रात पाण्याची चणचण आहे. उन्हाचे चटके जाणवत असल्याने या ठिकाणी पेरण्या उलटण्याचा धोका आहे.